तर राज्यात लवकरच राजकीय भूकंप होणार, महायुतीत अनेक मोठे नेते येणार आहेत असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वक्तव्य केलं. याच बाबतीत सविस्तर माहिती देण्यासाठी माझी सहकारी ज्योत्सना गंगणे आपल्यासोबत जोडलेली आहे. ज्योत्सना, खरं तर मिलिंद देवरा यांचा आज पक्षप्रवेश झाला आणि त्यानंतर आता राज्यात लवकरच राजकीय भूकंप होणार, महायुतीत अनेक मोठे नेते येणार असं बावनकुळेंनी म्हटलंय. पुढील काळात अजूनही मोठे भूकंप होणार आहेत असं महाजनांनी देखील म्हटलंय. याबाबत सविस्तर काय?
कारण अगदी बरोबर आहे, कारण आपण बघतोय की जेव्हापासून राज्यामध्ये सरकार बदललेलं आहे तेव्हापासून पक्ष प्रवेश हे प्रमाण जे आहे, खास करून महायुतीमध्ये झालेले पक्षप्रवेश जे आहेत ते मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. ज्या वेळेस राज्यामध्ये सरकार बदललं त्यावेळेस राज्यामध्ये फक्त आणि फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर भाजप या दोघांचंच सरकार होतं. मात्र अचानक एंट्री झाली ती म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची आणि त्यानंतर वारंवार अनेक नेत्यांनी, अनेक माजी खासदारांनी, आमदारांनी, त्याचबरोबर माजी नगरसेवकांनी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात, मग ते फक्त मुंबईपुरतं मर्यादित नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक मोठ मोठ्या नेत्यांनी जे आहेत ते महायुतीच्या वेगवेगळ्या गटाच्या जे पक्ष आहेत म्हणजे भाजप असो, त्याचबरोबर अजित पवार गट असो आणि त्याच्यासोबतच जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना असो, त्यांच्यामध्ये पक्षप्रवेश जो आहे तो केलेला आहे. आज जर महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्षप्रवेश जर म्हणायचं गेलं, जो काँग्रेससाठी सुद्धा एक मोठा धक्का होता तो म्हणजे मिलिंद देवरा. कारण मिलिंद देवरा यांचं गेली पंचावन्न वर्ष झालं काँग्रेस यांच्यासोबत त्यांचे चांगले कौटुंबिक संबंध आहे आणि मिलिंद देवरा हे स्वतः वयाच्या सत्तावीसाव्या सत्तावीसाव्या वर्षी जे आहेत ते काँग्रेसमधून खासदार झाले होते. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा दक्षिण मध्य दक्षिण मुंबईची जी सीट आहे लोकसभेची ती काँग्रेसच्या विरोधात जी आहे ते शिवसेना अशी लढत झाली होती. मात्र आता राज्यातले समीकरण जे आहेत ती पूर्णपणे बदललेली आहेत. त्यामुळे आता अरविंद सावंत हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून असलेले खासदार आहेत, तर दुसरीकडे मिलिंद देवरा जे दोन तीन वेळा दक्षिण मुंबईमधून खासदार म्हणून जे आहेत ते उभे राहिले होते, एकदा निवडून सुद्धा आले होते, तेच मिलिंद देवरा त्यांनी आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर आता भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असो किंवा कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन असो, ते वारंवार हे सांगतात की आणखीन बरेच प्रवेश जे आहेत ते होण्याची शक्यता आहे आणि याचा आपण वेळोवेळी ते आपण बघतोय सुद्धा की अनेक नेते जे आहेत, दिग्गज नेते जे आहेत ते महायुतीचा हिस्सा होऊ पाहत आहेत. विशेष म्हणजे आज फक्त माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला नाहीये, तर त्यांच्यासोबत जवळपास काँग्रेसच्या पाच माजी नगरसेवक आणि त्याचबरोबर काँग्रेसचे दक्षिण मुंबईचे अनेक जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र अद्यापही या प्रश्नावरती उत्तर मिळालं नाहीये की दक्षिण मुंबईमधून महायुतीचा उमेदवार कोण असेल किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल, याच्यावरती मात्र दोन्ही पक्षाकडून, दोन्ही युती आघाडीकडून जे आहे ते विचारमंथन सुरू आहे. मात्र आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिलिंद देवरा यांनी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला त्याच्यानंतर मिलिंद देवरा त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर जे भाषण केलं त्या भाषणामध्ये मिलिंद देवरा हे आवर्जून म्हणाले की मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये दक्षिण मुंबईसाठी जे आहे ते खासदार होऊन काम करायचं आहे. त्याच्यामुळे त्यांची खासदार होण्याची इच्छा जी आहे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोरच मिलिंद देवरा यांनी म्हणून दाखवली. दुसरीकडे आज महायुतीचे दोन ठिकाणी मेळावे होत आहेत, त्यामध्ये सुद्धा अनेक पक्षप्रवेश जे आहेत ते खास करून मुंबईतले, म्हणजे एक एक मेळावा जो आहे तो रंगशारदामध्ये होतोय, दुसरा मेळावा जो आहे तो वाय बी चव्हाण सेंटरमध्ये होतोय आणि त्यामध्ये मुंबईचे अनेक इतर पक्षातले म्हणजे महाविकास आघाडीचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा या महायुतीचा किंवा भाजपचा जो आज काही युतीचा मेळावा होतो त्याच्यामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांचा सुद्धा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे मुंबई उपनगरातले पण अनेक सारे जे पदाधिकारी आहेत त्यांचा सुद्धा जो रंगशारदामध्ये बँड्राच्या रंगशारदामध्ये जे काही मेळावा होतोय तिथे त्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे.
नक्कीच
त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे जे काही म्हणाले की राज्यात आणखीन पक्षप्रवेश होणार आहेत आणि Girish महाजन जे म्हणाले की राजकीय भूकंप होणार.
नक्कीच ज्योत्सना, खरं तर मागच्या तीन ते चार वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप हे होत आहेत. मात्र आता चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्यानंतर नेमके काय राजकीय भूकंप होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. ज्योत्सना, तू आपल्याशी असंच जोडलेला राहा.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.